नमस्कार नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बघा आज आमचा काय बेत चाललाय. काय करते प्रीतीताई तू?
पराठा.
कशाचा?
मेथीचा पराठा. मेथी पराठा.
मेथी पराठा बनवतीये का? बिचारी आमची प्रीतीताई घामाघूम झालीये. हे बघा, घामाघूम झालीये. संध्याकाळची वेळ आहे, बाहेर अंधार दिसेल तुम्हाला. अंधार म्हणजे तसा खूप नाही अंधार, 7 वाजलेत, पण आमचा स्वयंपाक प्रीतीताईंनी स्वयंपाक तयार केलाय. हे पराठा, मेथीची भाजी कधी कधी खाण्याचा कंटाळा करतात, सगळे पराठे होत आले आणि मग लक्षात आलं की अरे एक व्हिडिओ काढूया. ही आमची प्रीतीताई असं मन लावून सगळं काम करते. म्हणजे असं असतं ना कधी कधी की दाखवायला काम करायचं, तसं नाही करत ती, खरोखर काम करते. कुणी सांगो नाही सांगो, कुणी तिला म्हणो काय करती काय नाही. हे बघा, हे जर बघितलं तुम्ही तर गरम आहे, चटके बसतायत. इतका स्पीड आहे. आत्ताच्या आत्ता तिने बघा 2-3 पराठे केले. वयस्कर लोकांच्या पोटामध्ये सगळ्या गोष्टी गेल्या पाहिजेत आणि ते जर काही गोष्टी, काही भाज्या असतील किंवा काही खायला कंटाळा करत असतील तर आम्ही त्यांना थोडं वेगळ्या पद्धतीने खाऊ घालायचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांच्या पोटात सगळ्या गोष्टी गेल्या पाहिजेत. हे असं काय काय ट्रिक काढतो आम्ही आणि खाऊ पिऊ घालतो. अशा तऱ्हेने आज आहेत मेथीच्या सोबत खायला भाजी पण बनवली आम्ही. अरे संसार संसार. हाताला चटके मग मिळते भाकर.